सोलापुरातील भाजपच्या पराभवानंतर पराभवाचे चिंतनासाठी खासदार धनंजय महाडिक यांना निरीक्षक म्हणून पाठवण्यात आले आहे. शनिवारी शांतीसागर मंगल कार्यालयात चिंतन बैठक सुरू होती. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केलेल्या विनंतीनंतर प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी सभागृहाच्या बाहेर थांबले होते. त्यावेळी अचानक गोंधळ उडाला. हा गोंधळ पाहताच माध्यमांचे प्रतिनिधी तातडीने आत जाऊन तो गोंधळाचा व्हिडिओ शूटिंग केला. हे पाहताच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी माध्यमांना परत विनंती करून बाहेर पाठवले आणि दरवाजा बंद करून आत मीटिंग सुरू झाली. दरम्यान हा गोंधळ का झाला याची अधिक माहिती घेतली असता आतील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना धनंजय महाडिक यांच्या भीमा साखर संचालक मंडळाने पाठिंबा दिला होता. त्याची चीड यावेळी काही युवा कार्यकर्त्यांनी व्यक्त करत निषेध नोंदवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सभेत गोंधळ उडाला. भाजपचे कार्यकर्ते विकास वाघमारे, श्रीमंत बंडगर, सुदर्शन यादव, यतिराज होनमाने, अक्षय अंजिकाने हे युवा कार्यकर्ते यावेळी उठून हातवारे करत असल्याचे पाहायला मिळाले. पाहतो व्हिडिओ.
थोडं मीडियाच्या हात जोडून विनंती आहे, मीडियाच्या.